वर्षाताई गायकवाड.
शिक्षण तज्ज्ञ श्री डी.बी. पाटील शैक्षणिक विचारमंच कोल्हापूर यांच्या वतीने आज शिक्षकांचा पुरस्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी उपस्थित मंत्रिमंडळातले माझे ज्येष्ठ सहकारी सन्मान्य रामदास, ज्यांचं आता आपण भाषण ऐकलं ते सन्मान्य हसन मुश्रीफजी, या ठिकाणी उपस्थित या जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री आणि आमचे स्नेही सन्मान्य सतेज उर्फ बंटी पाटीलजी, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य आमदार आमचे जयंत आसगावकरजी, सन्मान्य आमदार सन्मान्य आमचे चंद्रकांत पाटीलजी, सन्मान्य आमदार सन्मान्य राजूभाऊ आवळेजी, सन्मान्य मालोजीराजे आमच्याबरोबर 2004ला होते मालोजीराजेजी, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य आमदार राजेश पाटीलजी, सन्मान्य श्री BG बोराडेजी, सन्मान्य RD Patilji, सन्मान्य विजयसिंग गायकवाडजी, सन्मान्य SD Ladji, मंचकावरचे उपस्थित, कारण पत्रिकेमध्ये जेवढी नावं होती तेवढी मी वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु मंचकावरती उपस्थित सर्व मान्यवर नेतेगण, समोर उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंनो, सन्मान्य हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की आता खरं तर आज आम्ही कोणीच जास्त वेळ यासाठी बोलू शकत नाही, कारण आमचे पत्रकार मंडळी सुद्धा या ठिकाणी आहेत, बंधू भगिनी, यासाठी बोलू शकत नाही की आता आमचे 3 याच्यानंतरचे कार्यक्रम आहेत. परंतु या कार्यक्रमाला येत असताना ज्या वेळेला आम्ही या कार्यक्रमाची म्हणजे सकाळपासून जे आम्ही कार्यक्रमाची ज्या पत्रिका तयार करत होतो मागील काळामध्ये, बंटी पाटील साहेबांनी मला सांगितलं की ताई काही करा पण या कार्यक्रमाला उपस्थिती आपली गेली पाहिजे, कारण ज्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे त्यांचं कार्य इतकं मोठं आहे. खरं तर मी ज्यावेळी ते बसून मी हे सगळे भाषण करत होते, पण मी पुस्तक त्यांचं वाचत होते, जे ते पुस्तक दिलं होतं मला, आणि हां नाही ते दुसरं पुस्तक आहे, हां कर्मपूजा, ते वाचत होते मी. आणि वाचत असताना मी 2-4 पानं वाचत गेले आणि त्याच्यामध्ये मी वाचलं की एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा खेडेगावामध्ये शिक्षण घेतो, प्राथमिक, माध्यमिक आणि पुढे शहरामध्ये येतो आणि तो स्वतःबद्दल विचार न करता इतर लोकांचा विचार करतो आणि सर्वसामान्य कुटुंबामधल्या मुलांना शिक्षणाची दारं खुली झाली पाहिजेत आणि म्हणून एक बोर्डिंगची स्थापना करतो, शाळांची स्थापना करतो आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारावर चालण्याचं, बहुजन लोकांना पुढं करण्याचं काम करतो. आणि मी मगाशी बघितलं Shri Prince Shivaji Maratha boarding house Kolhapur, तुम्ही एक साहेब पुस्तक माझ्या हातात दिलं, बहुजन पर्व.
त्याच्यामध्ये मी त्याची पण 2-3 पानं वाचण्याचा प्रयत्न ते बसून बसून थोडाफार प्रमाणामध्ये केला की त्या ठिकाणी तुम्ही पहिला राजे शाहू महाराज होते, दुसरे राजे असे तुम्ही करत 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 सगळा इतिहास तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. आणि बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत बोर्डिंग व्यवस्था झाली पाहिजे की मुलं शिक्षणापासून बाजूला गावी गावी जाऊ नये म्हणून हे जे त्यांनी कार्य केले त्यांच्या नावाचा हा पुरस्कार आहे. हा तुमचा आणि आमचा गौरव आहे असं मला जरूर मी या ठिकाणी सांगायचं की एवढ्या मोठ्या नावाचा जेव्हा पुरस्कार आपण घेतो तेव्हा आपली जबाबदारी किती मोठी आहे आणि आपण किती मोठं कार्य केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आता तुमचा पुरस्कार मिळाला तर अभिनंदन करते, पण भविष्यामध्ये अजून तुम्हाला चांगल्या जबाबदारीने काम करावं लागतं. मी ज्या ज्या वेळेला विचार करते की आपण निवडून येतो किंवा आपण मोठ्या पदावर जातो त्यावेळी आपल्या खांद्यावरती आपण एक मोठी जबाबदारी घेतो, कारण आपल्याकडे आपलं वाढत जातं. आज तुमच्या खांद्यावर एक मोठं पाठबळ आलेलं आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये शैक्षणिक गुणवत्ता आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेत आणणं, त्यांना उत्तम शिक्षण देणं ही तुमच्या सगळ्यांची भविष्यामध्ये जबाबदारी असणार आहे असं मी आपल्या सगळ्यांना नम्रतेने सांगते. आमच्या हे सन्माननीय आशिफ मुस्लिम साहेब म्हणाले, ते माझ्या शेजारी आहेत, आमच्या दोघांचा बंगला लागून आहे, म्हणजे आम्ही दोघं सख्खे शेजारी आहोत असं. ते मला म्हणाले की ताई माहिती असतं, पण दुर्दैवाने काय झालं, आम्ही दोघं एअरपोर्टला पोहोचलो आणि एअरपोर्टला गेला माहिती पडलं की फ्लाईट 1.5 तास लेट झालं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही वाट बघत बसलो की आता कसं जायचं, आता येऊ पण शकत नाही कारण 9ला जाऊन एअरपोर्टला बसलोय. मग आता फ्लाईट आलं आणि त्याच्यामुळे पुढच्या कार्यक्रमाला थोडी वेळ झाली, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. परंतु शालेय शिक्षण विभागाची मंत्री या नात्याने मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की मी स्वतः एक प्राध्यापक होते, कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना शिकवत होते, 5 वर्षामध्ये मी शिकवण्याचं काम केलं. मला या ठिकाणी सांगायला पाहिजे, शिक्षण मी आधी पण सांगितलं, कारण आधीचा पण एक पुरस्कार या ठिकाणी कार्यक्रम होता जो शिक्षक जागर पुरस्काराचा कार्यक्रम झाला. आज सकाळपासून मी इतके कार्यक्रम केले, मला एवढा आनंद आहे कोल्हापूरमध्ये मी इतकं उत्साहाचं वातावरण बघितलं. मी पहिला कार्यक्रम कान्हेरी वाडीमध्ये केला, जिथे मी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये डिजिटल शाळा कशी असावी, भिंती बोलक्या कशा असाव्यात आणि लोकसहभागातून फक्त वाबळेवाडी किंवा भंडारामध्ये नाही तर कोल्हापुरामध्ये सुद्धा एक छान कशी शाळा निर्माण होऊ शकते ते मला कान्हेरीवाडीच्या विद्या मंदिर या शाळेमध्ये दिसलं. आणि मला त्या ठिकाणी सांगायला पाहिजे की मी दुपारी गेले तर मला असं वाटलं की किती उत्साहाचं वातावरण आहे. मग दुसऱ्या कार्यक्रमाला गेले, तो पुरस्कार होता, तो सुद्धा शिक्षकांना दिलेला पुरस्कार होता. आणि आता तिसऱ्या कार्यक्रमाला आले तर मी जी समोर सगळी बघते मी, आता बंटी पाटलांनी एक मुद्दा उपस्थित केला की किती पुरस्कार द्यावे, पुरस्कार जास्त द्यावे कमी द्यावे हा वेगळा मुद्दा आहे, पण पुरस्कार देण्यामागचं कारण असं आहे की त्यांनी जे कर्तृत्व केले त्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून दिलेला हा पुरस्कार आहे असं मी समजते. आणि म्हणून तो निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. पण माझी एकच विनंती आहे की पुरस्कार देत असताना जे त्यांनी बोलले मुश्रीफ साहेब, मला सुद्धा माहिती आहे, मी मागच्या पुरस्कारच्या कार्यक्रमात सुद्धा बोलले की लोक मोठे मोठे अहवाल घेऊन येतात आणि अहवाल घेऊन येतात आणि ते सबमिट करतात आणि पुरस्कार मिळाला पाहिजे म्हणून म्हणतात. पण या मागच्या वर्षामध्ये मला वाटत नाही की कोणाला अहवाल करता आला असेल, कारण शाळाच बंद होत्या, आपलं शिक्षण सुरू नव्हतं. म्हणून या वेळेचा अहवाल आपण सुद्धा पुरस्कार देऊ शकलो नाही, कारण कोरोना होता. आजही आपल्याला माहिती आहे की आपल्याला सावधतेने त्यांनी सांगितल्याप्रमाणे राहायचंय. तर पुरस्कार देत असताना आता आम्ही सुद्धा असा विचार करतोय आणि शालेय शिक्षण विभागाने असा विचार केलेला आहे की भविष्यामध्ये पुरस्कार देत असताना तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम असतील, पटसंख्यामध्ये वाढ असेल, शैक्षणिक गुणवत्तेमध्ये तुम्ही केलेलं काम असेल, हे तुम्ही आम्हाला आता तिथे प्रत्यक्ष दाखवायचं किंवा मग वेबसाईटच्या माध्यमातून आम्हाला ते दिसलं पाहिजे. कारण आज जमाना तुम्हाला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये बदललेला आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे मुश्रीफ साहेब की आपण शाळा सुरू करू शकलो नाही 15 जूनला, पण आमचं शिक्षण थांबलं नाही. तुम्ही जे सांगितलं की आम्ही मंत्रिमंडळामध्ये सातत्याने काही गोष्टींच्या बाबतीत भांडत होतो, त्याच्यामधला एक मुद्दा आपण सांगितला नाही, तो 20 आणि 40% अनुदान मिळालं पाहिजे शिक्षकांना, त्यासाठी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करण्याचं काम केलं. आणि शिक्षण कसं सुरू केलं पाहिजे, ज्या वेळेला मला आठवतं जागतिक पातळीवर आव्हान होतं की शाळेमध्ये मुलांना आपण पाठवू शकत नाही, पण शिक्षण कसं सुरू करायचं, अशा वेळेला आज महाराष्ट्राचं नाव हे जगामध्ये गेलं, कारण महाराष्ट्र हे एक राज्य आहे ज्याने जगामध्ये आणि देशामध्ये जर सगळ्यात पहिली गोष्ट सुरुवात केली तर गुगलची सुरुवात केली, ते महाराष्ट्राने केली. ही आपल्या दृष्टिकोनातून खूप मोठी बाजू आहे. आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्वाध्याय सुरू केले, आपण ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून शिक्षण सुरू केलं. आपल्याला माहिती आहे की आपण काय नाही केलं, यूट्यूब केलं, दीक्षा ॲप केले, नाविन्यपूर्ण उपक्रम केले. या सगळ्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम केलं. काही रिटायर्ड शिक्षक मंडळींचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते की त्यांनी असा विचार नाही केला की मी रिटायर्ड झालो, मी आज या ठिकाणी शिकू कसं शकतो मुलांना, यासाठी प्रयत्न केला. त्यांनी काही गोष्टी बोलले. आता आपल्याला माहिती आहे की आपण 9वी ते 12वीचा आधी सुरू केलं होतं. आपण कालच असा विचार केला की 5वी ते 8वी सुरू करायचं, पण ते सुरू करत असताना ज्या तऱ्हेने आपण 9वी ते 12वी सुरू करत असताना पूर्णपणे ज्या SOPs बनवल्या आणि ज्याच्यामध्ये आपण सांगितलं की बाबा प्रत्येक शिक्षकाचे RT-PCR test, प्रत्येक पालकाची संमती, त्या ठिकाणी लागणारं सगळं व्यवस्थापन म्हणजे स्वच्छता असेल, निर्जंतुकीकरण असेल आणि प्लॅनिंग करायचं की आज किती विद्यार्थ्यांना बोलावलं पाहिजे की जेणेकरून फिजिकल डिस्टन्स राहील, मास्कचा वापर होईल आणि एक सुरक्षित वातावरणामध्ये आपण शाळा चालू केल्या.
बहुतेक ठिकाणी शाळा सुरू झाल्या आहेत. मला वाटतं मुंबई महानगरपालिका सोडल्या तर सर्वत्र शाळा सुरू झालेल्या आहेत आणि सुदैवाने एकही विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कोरोनाची लागण झाली नाही. भविष्यात शाळा सुरू करत असताना आमचा हाच प्रयत्न राहणार आहे की मुलाचं आरोग्य सगळ्यात महत्त्वाची आमची प्राथमिकता आहे. त्याच्या आरोग्याला कुठलीही त्रास होणार नाही अशी घटना घडायची नाही. आपल्याला पूर्ण काळजीपूर्वक टप्प्याटप्प्याने सगळे सुरक्षितता पाळून भविष्याच्या शाळा सुरू करताना आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. ज्याचा उल्लेख सन्माननीय बंटी पाटलांनी केला की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना काल 2025 संदर्भामधलं आमचं विजन काय 5 वर्षामध्ये असणार आहे. आपल्यालाही माहिती आहे की शिक्षणाचं सार्वत्रिकरण होऊन गाव खेड्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं आहे, शाळा निर्माण झाल्या आहेत. परंतु आता आम्हाला भविष्यामध्ये गुणवत्तेवर काम करायचंय. फक्त भौतिक गुणवत्ता नाही तर अभ्यासामध्ये गुणवत्ता, शैक्षणिक गुणवत्ता, प्रशिक्षण आणि इतरही बाबतीमध्ये आम्ही खूप सारे भविष्यामध्ये बदल करू इच्छितो. आम्ही विचार करतो की आदर्श शाळा निर्माण कराव्यात ज्याच्या माध्यमातून एक विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात.
नानाची मालकीण, नानाची मालकीण त्यांची शिक्षक लाडत मिशी.
आणि हे आमचे प्रयत्न करत असताना खऱ्या अर्थाने जर आम्हाला कोणाची गरज आहे तर आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे.
तिकडून डावीकडून 3 नंबर.
मी आतापर्यंत, कारण करोना होता, आम्ही मंत्री झालो, करोना आला, आम्ही पुरस्कार कुठलेच करू शकलो नाही.
ओके.
मागच्या हप्त्यामध्ये मी एक पुरस्काराच्या कार्यक्रमाला गेले, तो अर्जुन खोत साहेबांनी घेतला होता, जे कराडचे आहेत.
पाठीमागं का पुढं?
वर्षाच्या मागं नंबर 3.
त्याच्यानंतर हा माझा मला वाटतं आज सकाळी एक झाला आणि हा माझा तिसरा मी बघते शिक्षकांचा पुरस्काराचा कार्यक्रम.
नवा राहील का ते?
तुमचे आभार मानते, कारण मी या कार्यक्रमात बघते की आपण फक्त त्या व्यक्तीचा सत्कार करत नाही शिक्षकाचा, आपण त्यांच्या कुटुंबाचा सत्कार करतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण पुष्कळशा वेळा सत्कारामध्ये कुटुंब बाजूला राहतं आणि फक्त त्या व्यक्तीचा सत्कार होतो असं नसतं. प्रत्येकाच्या व्यक्तीच्या मागे कोण ना कोण, म्हणजे त्याच्या घरामधल्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी, त्याची माता, त्याची घरामध्ये किंवा पत्नीच्या जीवनामध्ये तिचा पती किंवा तिचा पिता किंवा भाऊ कोणी असेल, हे सगळे त्यांना सहकार्य करतात. म्हणूनच ते त्यांचं जे असतं ते शिक्षण किंवा त्यांना कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळत असते आणि त्याही लोकांचा सत्कार या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे. मी आज आपल्या सगळ्यांना, आज फक्त मी पुरस्कार विजेत्यांना फक्त अभिनंदन करत नाही आहे, त्यांच्या कुटुंबाला सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करते. आपण सुद्धा अभिनंदनास पात्र आहात, मी त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा कौतुक करते. आणि जसं मी मगाशी सांगितलं की राजर्षी शाहू महाराजांच्या ज्यांनी राजा असूनही ऋषितुल्य जीवन जगण्याचं काम केलं, समतेचं काम केलं, मूलभूत मुलांना हक्क मिळाले पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत मिळालं पाहिजे, सक्तीचं मिळालं पाहिजे आणि शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, अशा या जमिनीमध्ये येण्याचं सौभाग्य मला मिळालं, आपल्या सगळ्यांना भेटण्याचं सौभाग्य मला मिळालं. मंत्री झाल्यापासून मला माहिती आहे खूप मागण्या आहेत आणि बंटी भाऊंना म्हटलं की सुदैवाने एक माझ्या बाबतीत खूप चांगली अशी आहे की मी थोडी संयमी आहे.
कारण मागील काळामधला अनुभव तुम्ही आणि मी पण घेतलेला आहे. कारण मी मागच्या वेळा मंत्री जरी नव्हते तरी आमदार होते आणि शिक्षण खात्यामध्ये गेलेले, माझी मतदारसंघाची कामं घेऊन मी गेलेले. त्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की एक माझा प्लस पॉईंट, मी संयमी आहे आणि मला वाटतं की आपण सगळ्यांनी एक गोष्ट स्वीकारली पाहिजे. मागील एक वर्षाच्या काळामध्ये जेवढे होईल तेवढे चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून मी घेतलेला आणि केलेला आहे आणि भविष्यातही माझा हाच प्रयत्न राहील. कारण मी स्वतः सुरुवातीला सांगितलं की मी स्वतः एक शिक्षिका राहिलेले, तुमचे प्रश्न मी जाणते. फक्त चांगला काळा बोर्ड आहे, पांढरा बोर्ड आहे, हिरवा बोर्ड आहे, मार्कर आहे, हे आहे, खडू आहे, चांगले बेंचेस आहेत, टेबल आहेत, ह्याने शाळा होत नाही. शाळा कशाने होते तर चांगल्या शिक्षकामुळे होते, हे मला मान्य आहे. जर तिथला शिक्षक सक्षम असेल तर तो मुलांना अशा ओपन ग्राउंडमध्ये बसून विदाऊट ह्याच्याने पण शिकवू शकतो, जर तो शिक्षक चांगला असेल, त्याची महत्वाकांक्षा, त्याची इच्छाशक्ती चांगली असेल. त्यांनी उल्लेख केला रणजित डिसले यांचा. आम्हाला अभिमान आहे की जिल्हा परिषदच्या आमच्या किती शिक्षकांनी पुरस्कार या वेळात मिळवले. तुम्ही अभ्यास करा आता ह्या काळामध्ये आपल्या किती शिक्षकांनी पुरस्कार मिळाले. गुगलचा पुरस्कार कोणाला मिळाला? आपल्या बालाजी जाधवांना मिळाला. रणजित डिसलेंना हा ग्लोबल पुरस्कार मिळाला. आपल्या एका शिक्षकाला टेक्नॉलॉजीचा वापर सगळ्यात चांगला केला म्हणून नाशिकच्या शिक्षकाला आपला पुरस्कार मिळाला आणि तो जिल्हा परिषदच्या शाळेच्या शिक्षकाला पुरस्कार मिळाला, शासकीय शाळेचा पुरस्कार मिळाला. त्यामुळे मला ही अपेक्षा आहे की आपल्या सर्व शिक्षकांनी जर प्रयत्न केले तर आपण त्यांना नक्की प्रोत्साहन देऊ शकू. आणि आम्ही आता प्रयत्न भविष्यात तेच करणार आहे, जो चांगलं काम करेल, जसं मी सांगितलं, पटसंख्या वाढवेल, शैक्षणिक गुणवत्ता वाढेल, नाविन्यपूर्ण उपक्रम करेल, विविध काम करेल, त्याला भारतात नाही तर भारताच्या बाहेर पण आम्ही पाठवू की त्याने तिथलं जाऊन सुद्धा अभ्यास करून यावं. आणि असंख्य दिसले तयार व्हावे, असंख्य जाधव तयार व्हावे, असंख्य विविध मंडळी तयार व्हावी आणि ज्यांच्या माध्यमातून शिक्षण गंगा घरघर पोचावी, ही या ठिकाणी मी अपेक्षा करते. आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार, आपल्या कुटुंबातल्या मंडळीचे मनापासून आभार. आम्हाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी बोलवलं आणि आपल्या कुटुंबामध्ये, डी.बी. पाटील कुटुंबामध्ये आम्हाला एक हिस्सा बनण्याची आम्हाला एक संधी दिली आहे, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. आणि आपलं पुस्तक जे बहुजन पर्व पुस्तक आहे साहेब, मी नक्की ते पुस्तक वाचून आपल्याला माझा ओपिनियन आणि अभिप्राय नक्की कळवेन, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगते आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
यानंतर.